नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे कांदा बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवक आलेली 251 क्विंटलची, किमान दर आहे 1500 रुपये, कमाल दर आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1800 रुपये. बाजार समिती शिरूर कांदा मार्केट आवक आलेली 1259 क्विंटलची, किमान दर आहे 300 रुपये, कमाल दर आहे 1800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1250 रुपये. बाजार समिती सातारा आवक आलेली 93 क्विंटलची, किमान दर आहे 1000 रुपये, कमाल दर आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये. बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली 9207 क्विंटलची, किमान दर आहे 100 रुपये, कमाल दर आहे 1925 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये. बाजार समिती हिंगणा जात आहे लाल, आवक आलेली 5 क्विंटलची, किमान दर आहे 1600 रुपये, कमाल दर आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1800 रुपये. बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला जात आहे लोकल, आवक आलेली 270 क्विंटलची, किमान दर आहे 600 रुपये, कमाल दर आहे 2000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये. बाजार समिती पिंपळगाव बसवंत जात आहे उन्हाळी, आवक आलेली 14,400 क्विंटलची, किमान दर आहे 450 रुपये, कमाल दर आहे 1871 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1325 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे कांदा बाजार भाव.